मित्रांनो नमस्कार, मी Shrikant Deshpande digitalvudnyan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग 1 या विषयातील पाठ चौथा विद्युतधारेचे परिणाम, तर या पाठावर आधारित या सहाव्या क्रमांकाच्या व्हिडिओमध्ये आज आपण फ्लेमिंगचा उजव्या हाताचा नियम व प्रत्यावर्ती धारा व दिष्ट धारा या दोन मुद्द्याविषयी आपण माहिती मिळवणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर यातील पहिला मुद्दा आहे तो म्हणजे फ्लेमिंगच्या उजव्या हाताचा नियम. तर विद्युत वाहकामधील किंवा कुंडलातील प्रवर्तित विद्युतधारा जास्तीत जास्त केव्हा असेल, तर जेव्हा वाहकाच्या गतीची दिशा ही चुंबकीय क्षेत्राच्या दिशेला लंब असेल त्यावेळेस त्या वाहकामध्ये जास्तीत जास्त विद्युतधारा प्रवर्तित होईल किंवा निर्माण होईल. आता या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण हे प्रवर्तित विद्युतधारा कशी निर्माण होते त्याविषयी आपण माहिती मिळवलेली होती. तरी प्रवर्तित विद्युतधारा आपल्याला विद्युतधारा वाहून नेणाऱ्या वाहकाच्या सभोवताली असणारे चुंबकीय क्षेत्र बदलून त्या वाहकामध्ये निर्माण करता येते. आणि ही प्रवर्तित विद्युतधारा त्या वाहकामध्ये आपल्याला दोन प्रकारे तयार करता येते. त्यातील पहिला प्रकार म्हणजे वाहकाला स्थिर ठेवून वाहकाच्या भोवतालचं चुंबकीय क्षेत्र आपल्याला बदलायचं आहे, किंवा दुसरी पद्धत चुंबकाला स्थिर ठेवायचं आहे व या चुंबकाच्या भोवती आपल्याला वाहकाला गतिमान करायचं आहे. तर या दोन पद्धतीनुसार आपण त्या वाहकामध्ये प्रवर्तित विद्युतधारा निर्माण करू शकतो. परंतु ही प्रवर्तित विद्युतधारा जास्तीत जास्त कधी असेल, तर ज्यावेळेस विद्युतधारा वाहून नेणारा वाहक आणि चुंबकीय क्षेत्र यांची जर दिशा एकमेकाला लंब असेल तर त्यावेळेस त्या वाहकामध्ये जास्तीत जास्त प्रवर्तित विद्युतधारा निर्माण होऊ शकते. आणि या प्रवर्तित विद्युतधारेची दिशा दर्शवण्यासाठी फ्लेमिंगच्या उजव्या हाताच्या नियमाचा उपयोग या ठिकाणी आपल्याला होतो. तर हा फ्लेमिंगच्या उजव्या हाताचा नियम काय आहे त्याविषयी आपण माहिती घेऊया. तर उजव्या हाताचा अंगठा, तर्जनी आणि मधले बोट असे ताना की ते एकमेकाला लंब राहतील किंवा एकमेकांना लंब दिशेमध्ये असतील. तर अशा परिस्थितीत अंगठा विद्युत वाहकाच्या गतीची दिशा, तर तर्जनी चुंबकीय क्षेत्राची दिशा दर्शवतात, तर मधले बोट प्रवर्तित विद्युतधारेची दिशा दर्शवते. तर या नियमाला फ्लेमिंगचा उजव्या हाताचा नियम असं म्हटलं जातं. तर या नियमाची आपण आकृतीच्या मदतीने माहिती घेऊया. तर या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, फ्लेमिंगचा उजव्या हाताच्या नियमामध्ये आपल्याला उजव्या हाताचा वापर करायचा आहे साहजिकच, आणि यामध्ये आपल्या उजव्या हाताचे अंगठा, त्यानंतर तर्जनी आणि मधले बोट हे तिन्ही बोट एकमेकाला लंब राहतील ही अशा प्रकारे धरायची आहेत. हे तिन्ही बोट एकमेकाला लंब आहेत या ठिकाणी.
आपला अंगठा हा विद्युत वाहकाच्या गतीची दिशा दर्शवेल. त्यानंतर ही जी तर्जनी आहे, तर्जनी चुंबकीय क्षेत्राची दिशा दर्शवेल. हे या ठिकाणी तर्जनी चुंबकीय क्षेत्राची दिशा आणि उर्वरित हे जे मधले बोट आहे, हे मधले बोट प्रवर्तित विद्युतधारेची दिशा दर्शवते. आता या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम देखील आपण अभ्यासलेला आहे. परंतु फ्लेमिंगच्या डाव्या हाताच्या नियमामध्ये आपण डाव्या हाताचा अंगठा, तर्जनी व मधले बोट हे एकमेकाला लंब राहतील अशी धरलेली होती आणि त्यावेळेस ह्या तिन्ही बोटांद्वारे दर्शवणारी गोष्ट आणि उजव्या हाताच्या नियमामध्ये ह्या तिन्ही बोटांद्वारे दर्शवलेल्या बाबी किंवा गोष्टी ह्यांच्यामध्ये नेमका काय फरक आहे त्याविषयी आपण माहिती घेऊया. म्हणजे आपल्याला तुलनात्मक अभ्यास करून फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम आणि हा उजव्या हाताचा नियम लक्षामध्ये ठेवायला आपल्याला सोपं जाईल. तर या ठिकाणी लक्षामध्ये राहू द्या, फ्लेमिंगच्या डाव्या हाताच्या या नियमामध्ये, फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल यामध्ये लक्षात घ्या, अंगठा हा विद्युत वाहकावरती जे बल प्रयुक्त होत होतं त्याची दिशा दर्शवत होता. त्यानंतर हे जे तर्जनी आहे, हे तर्जनी चुंबकीय क्षेत्राचीच दिशा दर्शवत होते. त्यानंतर मधले बोट हे केवळ विद्युतधारेची दिशा दर्शवत होते, केवळ विद्युतधारेची दिशा. परंतु या ठिकाणी फ्लेमिंगच्या उजव्या हाताच्या नियमामध्ये, राईट हँड रूलमध्ये काय बदल येतो लक्षामध्ये घ्या. म्हणजे हा छोटासा फरक जर आपण लक्षामध्ये ठेवला तर आपल्याला फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम आणि उजव्या हाताचा नियम यामधील काय फरक आहे ही गोष्ट आपल्याला लवकर लक्षामध्ये येईल या तुलनात्मक अभ्यासाने. त्यानंतर फ्लेमिंगचा उजव्या हाताचा नियम आपण या आकृतीच्या मदतीने देखील दाखवता येऊ शकतो आपल्याला. तर या ठिकाणी विद्युत वाहकाची गती आहे जी की अंगठ्याने दर्शवलेली आहे. त्यानंतर ही जी दिशा आहे ही विद्युत वाहकात प्रवर्तित विद्युतधारेची दिशा आहे आणि या ठिकाणी काय असेल, ही तिसरी रेष, तर या ठिकाणी चुंबकीय क्षेत्राची दिशा दर्शवते. त्यानंतर ज्या प्रकारे आपण फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम लक्षात ठेवण्यासाठी एक ट्रिक वापरली होती ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, तो व्हिडिओ नक्की पाहून घ्या. अगदी त्याच प्रकारे हा फ्लेमिंगचा उजव्या हाताचा नियम लक्षामध्ये ठेवण्यासाठी आपण एक ट्रिक वापरत आहोत. अंगठा, त्यानंतर तर्जनी आणि मग पुन्हा मधले बोट, या प्रत्येक बोटांनी नेमकी कोणती गोष्ट दर्शवली जाते ते आपण आता लक्षामध्ये ठेवणार आहोत. तर या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, जे थंब आहे म्हणजे अंगठा, तर या थंबच्या स्पेलिंगमध्ये यम येत आहे, म्हणजे वाहकाची मुवमेंट किंवा वाहकाची हालचाल ही आपण अंगठ्याने लक्षामध्ये ठेवू शकतो. त्यानंतर फोर फिंगरमध्ये एफ येत आहे. त्यानंतर या फोर फिंगरमध्ये म्हणजेच तर्जनीमध्ये एफ येत आहे फोर फिंगरच्या या स्पेलिंगमध्ये. तर या ठिकाणी आपल्याला मॅग्नेटिक फील्ड आणि फील्डमध्ये देखील एफ येत आहे, म्हणजे चुंबकीय क्षेत्राची दिशा ही तर्जनी दर्शवेल. त्यानंतर तिसरं जे बोट आहे म्हणजे याला आपण सेकंड फिंगर म्हणतो, तर हा आपला करंट दर्शवतो, करंटच्या स्पेलिंगमध्ये देखील सीचा उल्लेख होत आहे. म्हणजे या ठिकाणी प्रवर्तित विद्युतधारेची दिशा दर्शवण्यासाठी हे मधले बोट आपण लक्षामध्ये ठेवू शकतो. त्यानंतर जाऊया पुढील मुद्द्याकडे. तर पुढील मुद्द्यामध्ये आपल्याला प्रत्यावर्ती धारा व दिष्ट धारा किंवा प्रत्यावर्ती विद्युतधारा व दिष्ट विद्युतधारा याच्याविषयी आपल्याला माहिती घ्यायची आहे. यालाच इंग्रजीमध्ये अल्टरनेटिंग करंट किंवा AC आणि डायरेक्ट करंट किंवा DC असे म्हटलं जातं. याविषयी आपण माहिती घेऊया. तर आत्तापर्यंत आपण विद्युत घटाकडून येणाऱ्या परिपथामधून वाहणाऱ्या व पुन्हा घटाकडे जाणाऱ्या अशा एकाच दिशेने वाहणाऱ्या अदोलायमान विद्युतधारेशी आपण परिचित होतो. तर अशा विद्युतधारेस दिष्ट विद्युतधारा किंवा डायरेक्ट करंट, त्याला आपण DC current किंवा फक्त DC असं देखील म्हणतो. म्हणजे या ठिकाणी काय सांगितलेलं आहे की आत्तापर्यंत आपण केवळ परिपथामध्ये जे काही विद्युतधारा आपण प्रवाहित केलेली आहे, तर आत्तापर्यंत केवळ आपल्याला एकाच पद्धतीच्या विद्युतधारेची ओळख होती. म्हणजे अशी विद्युतधारा जी या विद्युत घटामधून निघेल धनाग्राकडून, त्यानंतर त्या उपकरणामधून येईल आणि शेवटी परत विद्युत घटाकडेच जाईल. आणि ही जी विद्युतधारा होती हिला म्हणायचं आहे अदोलायमान, कारण परिपथामध्ये ही विद्युतधारा वाहत असताना या विद्युतधारेने आपली दिशा बदललेली नाही आहे, म्हणून या विद्युतधारेला अदोलायमान विद्युतधारा असेही म्हटलं जातं. आता या DCच्या उलट आणखी एक प्रकारची विद्युतधारा आहे आणि ज्या विद्युतधारेचे परिमाण म्हणजेच प्रमाण व दिशा ठराविक समान कालावधीनंतर बदलते, त्यास प्रत्यावर्ती धारा किंवा प्रत्यावर्ती विद्युतधारा किंवा अल्टरनेटिंग करंट अथवा फक्त AC असं म्हटलं जातं. म्हणजे या ठिकाणी लक्षामध्ये येईल आपल्याला की जे प्रत्यावर्ती विद्युतधारा आहे हे ठराविक कालावधीमध्ये आपलं परिमाण व दिशा सतत बदलत असते. आता हा मुद्दा बऱ्याच जणांना समजला नसेल तर आपण परत आपल्या ॲनिमेशनच्या मदतीने हा मुद्दा आपण क्लिअर करून घेऊया. या ठिकाणी लक्षामध्ये येईल आपल्याला की धनाग्राकडून ही विद्युतधारा ऋणाग्राकडे जात आहे, तरी धनाग्राकडून विद्युतधारा ऋणाग्राकडे येत आहे या ठिकाणी. आणि तुम्ही पाहतात की या ठिकाणी ही विद्युतधारेची दिशा केवळ एकाच दिशेने आहे, ठरलेली दिशा आहे, म्हणून या विद्युतधारेला किंवा या प्रकारच्या विद्युतधारेला आपण अदोलायमान विद्युतधारा म्हणतोय, कारण याची दिशा बदलत नाहीये. परंतु या ठिकाणी या उलट AC current पहा किंवा फक्त AC मध्ये पहा तुम्ही या अल्टरनेटिंग करंटमध्ये, परंतु याच्या उलट एकदम या अल्टरनेटिंग करंटमध्ये किंवा प्रत्यावर्ती विद्युतधारेमध्ये त्यांच्या दिशेमध्ये होणारा बदल आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे की ठराविक कालावधीमध्ये म्हणजे पूर्वी ही विद्युतधारा या दिशेला जात होती, त्यानंतर ठराविक कालावधीमध्ये किंवा समान कालावधीनंतर ही विद्युतधारा आपली प्रवाहाची दिशा बदलते, म्हणूनच याला अल्टरनेटिंग असं म्हटलेलं आहे. आता या ॲनिमेशनच्या मदतीने तुम्हाला हा मुद्दा पूर्णपणे स्पष्ट व्हायला मदत होईल. त्यानंतर आपण जाऊया पुढच्या मुद्द्याकडे. दिष्ट विद्युतधारा ही वाढू शकते, स्थिर असू शकते किंवा कमीही होऊ शकते, परंतु ती दोलायमान कधीच नसते, म्हणजे ती आपली दिशा कधीच बदलणार नाही. हा मुद्दा लक्षामध्ये घ्या. आता या ठिकाणी या आकृतीमध्ये आपल्याला किंवा आलेखामध्ये आपल्याला आणखी हा मुद्दा स्पष्ट होईल की या ठिकाणी हे जे निळ्या रंगाने दर्शवलेलं आहे हे दिष्टधारा आहे, या ठिकाणी हे दिष्ट विद्युतधारा आहे. त्यानंतर आणि हे जी तपकिरी रंगाने दर्शवलेली आहे ती रेषा आहे AC किंवा प्रत्यावर्ती विद्युतधारेची. तर या ठिकाणी लक्षामध्ये घ्या की DC current जो आहे किंवा दिष्ट विद्युतधारा जी आहे ही सरळ चालली आहे, ही आपली दिशा बदलणार नाही. परंतु ही दिष्ट विद्युतधारा कमी होऊ शकते, स्थिर राहू शकते व परत आणखी वाढूही शकते, परंतु ही दोलायमान कधीच नसते. परंतु याच्या एकदम उलट आपल्या लक्षामध्ये येत असेल की प्रत्यावर्ती विद्युतधारा ही दोलायमान विद्युतधारा आहे. तर या ठिकाणी आलेखामध्ये दर्शवल्याप्रमाणे ती एका दिशेने कमाल मर्यादेपर्यंत वाढते, जास्तीत जास्त वाढते ही, आणि वाढल्यानंतर ती परत आणखी शून्य होते, या ठिकाणी शून्य झालेली आहे व पुन्हा ती उलट दिशेने, परत ती उलट दिशेने कमाल मर्यादेपर्यंत वाढते आणि वाढून परत आणखी ती शून्य होते. आता या आलेखामध्ये शून्यापेक्षा कमी किमती घेण्यासाठी आपण ही ऋणचिन्ह वापरलेले आहेत, परंतु या ठिकाणी दिष्ट विद्युतधारा मात्र ही दोलायमान नसते किंवा अदोलायमान आहे ही, म्हणजे ही आपली प्रवाहित होत असताना आपली दिशा कधीच बदलणार नाही. तर प्रत्यावर्ती विद्युतधारेचे दोलन वेळेनुसार वक्रीय पद्धतीने होत असते, म्हणून ते या विशिष्ट चिन्हाने दर्शवतात. तर दिष्ट विद्युतधारा ही एकाच दिशेने वाहते, परंतु प्रत्यावर्ती विद्युतधारा आवर्ती पद्धतीने एका चक्रात सुलट व उलट दिशेने वाहते, म्हणूनच तिला या प्रकारच्या चिन्हाने दर्शवलेलं आहे. त्यानंतर भारतामध्ये विद्युत केंद्रात होणाऱ्या वीज निर्मितीमध्ये असे एक चक्र सेकंदात म्हणजेच 0.02 सेकंदात पूर्ण होते आणि या प्रत्यावर्ती विद्युतधारेची वारंवारता 50 हर्ट्स इतकी असते. तर आपल्याला बोर्ड परीक्षेमध्ये हा प्रश्न येऊ शकतो, फरक स्पष्ट करामध्ये प्रत्यावर्ती विद्युतधारा आणि दिष्ट विद्युतधारा. त्यानंतर विद्युत शक्ती लांबवर नेताना ती प्रत्यावर्ती स्वरूपात किंवा रूपामध्ये वाहून नेणे हे फायदेशीर ठरते. त्याचं कारण म्हणजे की दिष्ट विद्युतधारेपेक्षा प्रत्यावर्ती विद्युतधारेमुळे शक्तीत कमीत कमी घट होऊन पारेषण म्हणजेच ट्रान्समिशन हे चांगल्या प्रकारे करता येते. त्यामुळं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वीज वाहून नेण्यासाठी आपण AC म्हणजे प्रत्यावर्ती स्वरूपामध्ये ती वाहून नेत असतो. त्याचबरोबर आणखी एक मुद्दा, घरगुती वापरासाठी विद्युत पुरवठा हा प्रत्यावर्ती विद्युतधारेचाच असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फ्लेमिंगचा उजव्या हाताचा नियम व प्रत्यावर्ती विद्युतधारा व दिष्ट विद्युतधारा या मुद्द्याविषयी आपण माहिती घेतलेली आहे. पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण उर्वरित मुद्द्यांची माहिती घेणार आहोत. तर अशाच प्रकारची वेगवेगळ्या विज्ञान विषयांचे व्हिडिओज व शैक्षणिक अपडेट जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या digitalvudnyan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.